सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आपल्या माध्यमातून एकच सांगेन की शेवटी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये मी जेव्हा सुरुवात केली, माझ्याकडे शहरप्रमुखाची जबाबदारी दिल्यानंतर त्याच्या अगोदर एक नगरसेवक होता, 1च्या 11 नगरसेवक करण्यासाठी खूप मोठा खोपोली शहराचा इतिहास आपण त्या ठिकाणी पुसला गेला आणि खोपोली नगरपालिकेमध्ये कधी नव्हे ते 1च्या 11 नगरसेवक त्या ठिकाणी शहरप्रमुखाची मला जबाबदारीनंतर आपण ते यशस्वी झालो निवडून आणण्यात. त्यानंतर विधानसभा लागली, विधानसभेला देखील आपण प्रामाणिकपणे ज्या उमेदवारीसाठी मी इच्छुक होतो 2019ला, त्यावेळेस पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतला, शेतकरी कामगार पक्षामध्ये गेलेले त्यावेळेसचे विद्यमान सदस्य त्यांना पुन्हा एकदा पक्षात घेऊन उमेदवारी दिली आणि ती पक्ष नेतृत्वाने घेतलेला निर्णय हा आम्ही मान्य केला आणि त्या उमेदवाराचा प्रामाणिकपणे काम करून माझ्या परिसरामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचं काम प्रामाणिकपणे मी एक शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी पूर्णपणे झोकून देऊन खोपोली शहराचा शहरप्रमुख म्हणून त्या ठिकाणी आपण प्रचंड असं मताधिक्य म्हणजे आपण पाहिजे 10-1 हजाराचा लीड आपण त्या ठिकाणी सर्वाधिक लीड त्या ठिकाणी आपण मिळवून दिला. त्यानंतर मधल्या टायमामध्ये लोकसभेचं आता जे निवडणूक झाली त्यामध्ये देखील आपण पाहिलं असेल का मी जरांगे पाटलांबरोबर ज्या पद्धतीने 20 वर्ष सकल मराठा समाज म्हणून जो काम करतो आहे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. मी आज काही समाजासाठी काम करतो तर माझं योगदान आपण पाहिलं असेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी मराठा क्रांती मोर्चा असेल समन्वयक म्हणून या सकल मराठा समाजाचा मी राज्याचा समन्वयक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे जे ज्या ज्या ठिकाणी दौरे असतात त्या त्या ठिकाणी मी स्वतः फिरतो आणि आपल्या ह्या मतदारसंघामध्ये देखील रायगड जिल्ह्याच्या वतीने खोपोली शहरात जी सकल मराठा समाजाची जी सभा झाली ती सभा यशस्वी करण्यासाठी देखील त्या ठिकाणी मी यशस्वी झालो. बरं गुरु, तुम्हाला एकच ह्या माध्यमातून सांगेन की आपण ह्या निवडणुकीत मी मागितलं नाही, परंतु सकल मराठा समाजाच्या बांधवांची, म्हणजे आपण बोलताय दोन्ही तालुक्यातले कर्जत खालापूरमधल्या सर्व बांधवांची असेल, आमच्या जिल्हा समन्वयाची असेल, त्या ठिकाणी त्यांनी सर्वांनी सांगितलं, सर्वांनी मते की आपण या ठिकाणी भाऊ ही निवडणूक लढवावी. परंतु जरांगे पाटलांचा जोपर्यंत या ठिकाणी कुठलाही आदेश, जसं लोकसभेला त्यांनी सांगितलं, परंतु कुठलीही निवडणूक लढवली नाही. विषय निवडणूक लढवण्यासाठी मी कधी काम केलेलं नाही. ही त्या तिथल्या माझ्या सर्वसामान्य बांधवांची इच्छा आहे की सुनील पाटलांनी ही विधानसभा लढवावी, परंतु मी कुठली उमेदवारी मागितली ना, आपण तपासून बघा, मी कुठे समाजाच्या कुठल्याही मिटिंगला माझा कुठला कमेंट्स नसेल, परंतु ती बांधवांची इच्छा आहे की भाऊनी ह्या ठिकाणी ही निवडणूक आपल्या सकल मराठा समाजाच्या माध्यमातून लढवावी. परंतु मी ज्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे आजपर्यंत काम करत आलो, आज हे शिवबंधन माझ्या हातामध्ये आहे. मी त्या पक्षाच्या स्टेजवरती मला जाऊन मी समाजाचं काम मी पूर्ण झोकून देऊ शकत नाही, म्हणून मी पदांचा राजीनामा देण्यासाठी सन्मान्य या मतदारसंघाचे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्याकडे मी ते राजीनामा घेऊन गेलो होतो, परंतु त्यांनी तो राजीनामा माझा स्वीकारला नाही. म्हणजे मी जो काही त्यांच्याकडे राजीनामा घेऊन गेलो त्यांनी स्वीकारला नाही. नंतर मी बबनदादा भोईर ह्या जिल्ह्याचे माजी जिल्हा प्रमुख आणि सल्लागार त्यांच्याकडे देखील गेलो, त्यांनी देखील सांगितलं की तुला जर कामच करायचं आहे तर आम्ही देखील जेव्हा वेळ असेल तर संघर्ष समिती असेल किंवा काम होतं तू काम कर, परंतु आम्ही तुझा राजीनामा स्वीकारणार नाही. म्हणजे माझ्याकडे दोन पद आहेत, एक शिवसेना खोपोली शहराचं प्रमुख पद आहे आणि कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचं प्रमुख पद आहे, संप्रभूमी आहे. त्यामुळं मी पक्षाला अडचणी आणणार नाही, पक्षाला शेवटी पदाधिकारी महत्त्वाचं आहे, काम करणं महत्त्वाचं आहे. मी पक्ष सोडून जाणार नाही, परंतु मला वेळ देतात, तुला जेवढं काम करायचं काम कर, परंतु आम्ही तुझा राजीनामा स्वीकारणार नाही. हे त्यांनी राजीनामा घेतलासुद्धा नाही, म्हणजे त्यांना तुम्ही विचारू शकताय. परंतु काही बांधवांचे म्हणणं आहे की आता 13 तारखेपर्यंत जरांगे पाटलांचा जो अल्टिमेटम होता समाजासाठीचा होता, तर तो आता झालेला आहे, संपलेला आहे. म्हणजे काम करण्याची जी आम्हाला जी काय हे होती, ऊर्जा होती समाजासाठी जी का हे करण्याची, ते आता कुठलाही आम्ही मोर्चा आंदोलनं करू शकत त्या ठिकाणी जरांगे पाटलांचं म्हणणं झालं की आता आपण त्या ह्या ठिकाणी दणकून पाडायचे, कोणाला निवडून आणायचं हे आपण ठरवू. ही भूमिका त्यांनी घेतल्यानंतर मला शेवटी ज्या पक्षात मी काम करतो त्या आता मला तो तिथं पूर्ण वेळ देता आला पाहिजे त्या पक्षासाठी, म्हणून मी पुन्हा एकदा जोमाने सक्रिय झालो आहे. मी सक्रिय होतो, लोकसभेला देखील आपण पाहिलं असेल, मला व्यासपीठावर मी गेलो नसेल, परंतु जाहीर पाठिंबा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, म्हणजे लोकसभा मतदारसंघात नव्हे, परंतु मी ज्या ठिकाणी क्षेत्रात काम करतो त्या ठिकाणी सर्व सकल मराठा समाज बांधवांची मिटिंग होऊन, मग कर्जत खालापूर असेल, उरण असेल ना पनवेल असेल, या समाजाची मिटिंग होऊन या ठिकाणी आम्ही सर्वांनी मते समाज बांधवांच्या इच्छेनुसार त्या ठिकाणी निर्णय घेतला. एकमुखाने जर का ह्यांना दणकून पाडायचं तर निवडून कोण येऊ शकतो अशा पद्धतीने निर्णय झाल्यानंतर आम्ही तो निर्णय त्या ठिकाणी एकमुखाने समाजाने घेतला आणि त्याचा पूर्णपणे तंतोतंत पालन करून मी असेन आणि माझा संपूर्ण सकल मराठा समाज बांधव असेल त्यांनी आपल्याला दाखवून दिलं आहे का अख्ख्या लोकसभा मतदारसंघामध्ये जरी लिडिंग नसेल तर कर्जत खालापूरमध्ये सर्वाधिक मताधिक्य देण्याचं काम या सकल मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी केलं आहे. मग मुस्लिम समाजाचा फॅक्टर चालला या ठिकाणी, SC समाजांनी या ठिकाणी बऱ्यापैकी मतदान दिलं आहे. परंतु म्हणजे असं नको व्हायला का बाबा मग त्यांचा फॅक्टर चालला नाही का, मी म्हणणार नाही, 100% चालला. पण मुस्लिम बांधवांची गावं वगळता जी मराठा समाजाची गावं आहेत त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर सकल मराठा समाजाने संजोग वाघेरे पाटील म्हणजे महाविकास आघाडीला प्राधान्य दिलं आहे. याचंच कारण काय का महायुतीला त्या ठिकाणी पाडायचं होतं, दणकून पाडायचं होतं. हा आदेश जरांगे पाटलांचा असल्यामुळे आम्ही या ठिकाणी समाज बांधवांना मिटिंगून हा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला. परंतु आज आपण पाहिलं असेल की या ठिकाणी पुन्हा एकदा सक्रिय होत असताना आता ती लढाई जवळजवळ झालेली आहे. म्हणून मी पक्षासाठी या ठिकाणी जेवढा वेळ देता येईल तो प्रामाणिकपणे या ठिकाणी करा. राहिला प्रश्न आपण विचारला त्याला मी कुठं बगल देत नाही का आपण पुन्हा मग इकडं इच्छुक राहणार का. मी गेल्या वेळेस इच्छुक होतो, त्याच्या आधी होतो. हनुमान शेठ पिंगल्यांना देखील अपक्ष लढवल्यानंतर हनुमान शेठ पिंगल्यांना निवडणूक उमेदवारी दिली. आम्ही प्रामाणिकपणे काम केलं. तुम्ही तपासा, त्यावेळेस देखील खोपोलीमध्ये मताधिक्य एक नंबरचं होतं उमेदवार म्हणून शिवसेनेचा. त्यानंतर शेतकरी कामगार पक्षामधून निवडून लढून नंतर शिवसेनेमध्ये आलेलं आहे म्हणजे तरुण त्यांना देखील एक नंबरचं मताधिक्य खोपोली शहरामध्ये त्या ठिकाणी दिलं. मी खोपोली शहर असं म्हणून प्राथमिक का म्हणतोय कारण मी त्यावेळेस शहराचा शहरप्रमुख होतो आणि मग शहरप्रमुख असल्यानंतर माझा सत्कार मातोश्रीवरती त्या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थिती आमचे नगरसेवक असतील आणि पदाधिकारी त्या ठिकाणी केला गेला. त्याच्यानंतर मला पक्ष नेतृत्वाने विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली, ती मी त्या ठिकाणी तन मन धनाने त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. मग ते आमच्या तिकडचे असले ग्रामपंचायत असतील, निंबोड्यासारखी ग्रामपंचायत असेल, खालापूरसारखी नगरपंचायत असेल, त्या ठिकाणी आम्हाला जेवढ किंवा खोपोली नगरपालिका असेल, त्या ठिकाणच्या आमच्या ZP असतील, या ठिकाणी त्या त्या ठिकाणी जाऊन उमेदवार कसा निवडून यासाठी आम्ही प्रामाणिकपणे काम केला. परंतु आज आपल्या माध्यमातून एकच मी आव्हान करेन माझ्या समाज बांधवांना आणि माझ्या पक्षाच्या सर्व नेतृत्वाला किंवा माझ्या शिवसैनिकांना का सुनील भाऊ हे कुठेही हे शिवबंधन सोडून गेलेले नाहीत. मी पदाचा राजीनामा दिला होता तो देखील आपल्या पक्ष नेतृत्वाने, जिल्हा प्रमुखांनी आणि आदरणीय नेतेमंडळी तो स्वीकारला नाही. मी दिलेला राजीनामा त्यांनी घेतलासुद्धा नाही. राहिला प्रश्न असा की पुन्हा एकदा मी माझं पूर्ण वेळ माझ्या पक्षासाठी जेवढं मला देता येईल तेवढं मी झोकून देऊन काम करणार. तो उमेदवार कोण असेल आज आपण ठरवणारे कोण नाही. आपण जरी म्हणलं तरी जनतेची मागणी असेल तरी शेवटी मातोश्रीवरून जो आदेश येईल, मातोश्री किंवा पक्ष नेतृत्व जो निर्णय घेईल, जो कोणी उमेदवार देईल त्याचा प्रामाणिकपणे गेल्या वेळेस जो काम केला आहे याच वेळेस त्याचपेक्षा काकणभर जास्त या ठिकाणी काम करण्याचा प्रामाणिक मी प्रयत्न करणार आहे. आणि येत्या या 2024ला लक्ष 2024ला विधानसभेवरती शिवसेनेचा उद्धवसाहेब ठाकरेंचा भगवा फडकवण्यासाठी सुनील पाटील 100% एक पाऊल पुढे असतील.